मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय उपमुख्यमंत्री. अर्थातच पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आणि त्यांच्या समवेत एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांनी उपमुख्यमंत्री म्हणून पद ग्रहण घेतलं, त्यांनी शपथ घेतली. राज्यपालांनी दोघांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्री अशा तिघांना मिळून शपथ दिली. आता आजचा विषय काय, तो उपमुख्यमंत्री हे पद नक्की काय आहे याची आज आपण माहिती करून घेणार आहोत. पहिली गोष्ट, भारतात उपमुख्यमंत्री हे राज्य सरकारचे सदस्य असतात आणि सामान्यतः राज्याच्या मंत्रिमंडळातील दुसऱ्या क्रमांकाचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, ज्याला आपण कार्यकारी अधिकारी असं म्हणतो, असतात. आता उपमुख्यमंत्री हे राजकीय पद आहे, घटनात्मक पद नाही, हे डोक्यात राहू दे. त्याला क्वचितच कोणतेच विशिष्ट अधिकार असतात. त्यामुळे याचा आपण जर उगम विचार करायचा झाला तर याचा उगम थेट एकोणीसशे सत्तेचाळीस साली जातो, ज्यावेळेला उपपंतप्रधान म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांचं नाव पुढे आलं आणि त्यांनी ते शपथ घेतलं आणि ते पहिले भारताचे उपपंतप्रधान झाले. आणि तिथून उप हा पद जे आलं त्याचं निर्माण झालं आणि उपमुख्यमंत्री पदाचा एक प्रकारचा विकास झाला. आता उपमुख्यमंत्री पदाची नियुक्ती आणि पदच्युती म्हणजे त्याला अपॉइंटमेंट आणि त्याला डिसमिसल हे दोन्ही गोष्टी सर्वस्वी मुख्यमंत्र्याच्या निर्णयावरती अवलंबून आहे. मग मुख्यमंत्री ही मेन पोस्ट, त्यांनी त्याचं मंत्रिमंडळ स्थापन करायचं असतं. उपमुख्यमंत्र्यांकडे सामान्यतः गृहमंत्री किंवा अर्थमंत्री यासारखे कॅबिनेट पोर्टफोलिओचे खास करून पद असतात. त्यामुळे एक प्रकारचं त्यांचं त्या उपमुख्यमंत्र्याचं वजन हे वजनदार होण्याकरता ते पोर्टफोलिओ असतात. संसदीय शासन पद्धतीत मुख्यमंत्र्यांना जर बघायचं झालं तर सगळ्यांमधला प्रथम व्यक्ती म्हणून धरला जातो, प्रथम स्थानी मानलं जातं. आणि आघाडीच्या सरकारमध्ये राजकीय स्थिरता येण्याकरता, ताकद आणण्याकरता उपमुख्यमंत्री हे पद तयार केलं जातं, वापर केलं जातं. आज भारतामध्ये जर विचार करता तर पंधरा राज्यांमध्ये आणि एक केंद्रशासित प्रदेशात, एकूण आपण बघितलं जेवढी राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, यातल्या पंधरा राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशात उपमुख्यमंत्री आहेत. आणि यापैकी बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, मेघालय, नागालँड, ओडिशा, राजस्थान आणि उत्तर प्रदेशमध्ये दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत.
उपमुख्यमंत्री पद एक कॅबिनेटचं कॅबिनेट दर्जाचं राज्यातील पद आहे, त्यामुळे त्याप्रमाणे त्यांना वेतन आणि भत्ते मिळतात. आता नवीन उपमुख्यमंत्री दोन दोन आपल्याला मिळालेले आहेत, त्यांना नक्की काय पदं मिळतात हे पाहणं मात्र सगळ्यांना उत्सुकतेचं आहे. सगळे त्याचीच वाट पाहतात नक्की कोणाला काय काय पदं मिळतात, कारण सगळ्यांचं लक्ष म्हटल्याप्रमाणे गृहमंत्री आणि अर्थमंत्रीपद कोणाकडे जातं त्याच्यावरती नक्कीच आहे. आजचा विषय उपमुख्यमंत्री या विषयावरती होता. मला वाटतं उपमुख्यमंत्री म्हणजे काय या संदर्भात आपण चर्चा केली. पुढील विषयामध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.